श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी कृपा चॅनलवर मनापासून आपलं स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच मनापासून प्रार्थना कर. ही पवित्र कथा फक्त श्रवण केल्याने सर्व रोग, सुखी, भाग्याला लागलेली पणवती, दुःख, चिंतन जळून खाक होते. तसेच घरात सुख समृद्धी नांदून आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. जे लोक तुम्हाला त्रास देतात त्या लोकांपासून, त्या शत्रूंपासून तुमचे संरक्षण होते आणि मनुष्याचे कितीही मोठे पाप नष्ट झाल्याशिवाय राहत नाही हा विश्वास आहे. या कथेला सुरुवात करण्यापूर्वी देवाचा चमत्कारिक आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये राधे राधे श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. भगवान श्रीकृष्ण तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. भक्तांनो, सनातन हिंदू धर्मात तुळशीच्या झाडाला सर्वात जास्त महत्त्व आहे. तिची पूजा सर्वप्रथम भगवान विष्णूंनी केली होती. श्रीहरी सांगतात की ज्या प्रकारे वैकुंठाला लक्ष्मी देवीकडून समृद्धी मिळते, तसेच वैकुंठामध्ये तुळशीमुळेच पवित्रता असते. पृथ्वीवर जे तुळशीचे रोप असेल तिथे वाईट शक्ती कधीच राहणार नाही. असे स्थान सर्वात पवित्र असेल. या कारणास्तव आपल्या घरात तुळशीचे रोप आवश्यक लावले पाहिजे. तुळशीजवळ फक्त छोटासा दिवा लावल्याने काय होते हे आपण जाणून घेऊया. भगवान श्रीकृष्णांनी सत्यभामा देवीला सांगितलेल्या कथेतून भक्तांनो, एकदा देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्णाकडे आली आणि त्यांना विचारू लागली, हे स्वामी, तुम्ही मला तुळशीला पाणी घालण्याचे महत्त्व सांगितले आहे, पण तुळशीला दिवा लावण्याचे काय महत्त्व आहे? रोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा का लावला जातो? यातून मनुष्याला काय परिणाम मिळतो? तुळशीचा दिवा लावण्याची पद्धत का आहे? तसेच तुळशीजवळ दिवा लावताना कोणत्या मंत्रांचा जप केला पाहिजे? कृपया मला विस्तारपणे सर्व सांगा. तेव्हा श्रीकृष्ण बोलतात, हे देवी, तुम्ही मानवजातीच्या कल्याणासाठी एक खूप चांगला प्रश्न विचारला आहे. तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्यापूर्वी मी तुम्हाला एक प्राचीन इतिहास सांगतो, ज्याच्याद्वारे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील.
या अध्यायात मी संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावण्याचे परिणाम वर्णन करेन, म्हणूनच तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐका. ही कथा नुसती लक्षपूर्वक ऐकल्याने मनुष्याला 100 वर्ष तुळशीजवळ दिवा लावण्याचे पुण्य प्राप्त होते. देवी सत्यभामा म्हणते, हे भगवान, मी ही कथा ऐकण्यास उत्सुक आहे. कृपया मला ही कथा सांगा. मी ही कथा लक्षपूर्वक ऐकेन. मग भगवान श्रीकृष्ण ती कथा देवी सत्यभामाला सांगू लागतात. हे देवी, ही प्राचीन काळातील कथा आहे. दक्षिण दिशेला तुंगभद्रा नावाची खूप मोठी नदी आहे. याच नदीच्या काठावर हरिहरपूर नावाचे अतिशय सुंदर शहर वसले आहे. त्याच नगरात हरिदीक्षित नावाचा एक ब्राह्मण निवास करतो. तो अत्यंत गुणवान, धनवान, चरित्रवान तसाच वेदांच्या मार्गावर तो चालणारा होता. त्याने बऱ्याच शास्त्रांचा अभ्यास केला होता. त्याच ब्राह्मणाची एक पत्नी होती, जिला लोक दुराचारी म्हणून हाक मारत असत. नावाप्रमाणेच तिचे कर्म जसेही तसेच होते. ती नेहमी पतीचा अपमान करत असे. नवऱ्याला ती नेहमी कमी लेखत असे. ती आपल्या पतीला भयंकर वेदना देत असे. तिच्या पतीला कधीही अन्न ती वेळेवर देत नव्हती. ती कधीही आपल्या पतीशी आदराने किंवा प्रेमाने वागली नव्हती. जेव्हा जेव्हा तिच्या पतीचे मित्र आणि कुटुंबातील सदस्य घरात येत असत, तेव्हा ती महिला त्यांचा अपमान करून त्यांना हाकलून द्यायची आणि स्वतः वासनेने वेडी होऊन इतर महिलांसोबत सतत फिरत असे. पतीला सोडून तिचे मन इतर पुरुषांवर केंद्रित झाले. ती तिच्या पतीशी कधीच प्रेमाने बोलली नाही, पण ती इतर देखण्या पुरुषांशी बसून खूप बोलायची. इतर पुरुषांना मोहित करण्यासाठी ती स्वतःला सजवून वगैरे गावात जात असे. कधीकधी ती जंगलात झाडाखाली उभी राहून देखण्या पुरुषांची वाट पाहत असे आणि काही दुष्ट माणसाला फूस लावून त्यांच्यासोबत सुख भोगत असे. एक दिवस त्या ब्राह्मणाने त्याच्या पत्नीला सांगितले की, हे भद्रे, तुझे हे वागणे मला पटत नाही. या प्रकारे पाप करून तुझ्या भाग्याची वाट लागेल. त्यामुळे तू या क्षणापासून ही वाईट काम करणं सोडून दे.
तुझ्या या प्रकारच्या व्यवहारामुळे मला खूप दुःख होत आहे. तेव्हा त्याची पत्नी म्हणू लागली की काय माहिती कोणत्या कारणामुळे तू माझ्या आयुष्यात आलास. तुझ्यासारख्या भिकाऱ्याशी मी कोणत्या पापासाठी लग्न केले कुणास ठाऊक. मला वाटते की मी माझ्या मागील जन्मात मी काहीतरी पाप केले असावे, म्हणूनच मला असा गरीब नवरा मिळाला. तू माझी एकही इच्छा पूर्ण करू शकत नाहीस. मजबुरीमुळे मला तुझ्या या झोपडीत राहावे लागत आहे. भीमामिश्रित अन्न खावे लागते. मी यापुढे हे दुःख सहन करणार नाही. एक दिवस मी नक्कीच तुला सोडून निघून जाईन. मी जर कायम तुझ्यासोबत राहिली तर या जन्मातच ही माझ्याकडून पापच घडत घडत राहतील. त्यामुळे मी आता खूप मोठ्या श्रीमंत पुरुषाशी लग्न करायचे ठरवले आहे. तेव्हा ब्राह्मण आपल्या पत्नीला बोलू लागला, हे प्रिय, तू अशा प्रकारे अपशब्द बोलू नकोस. अशा प्रकारे तुझ्या पतीला त्यागाचा विचार मनातून काढून टाक. जी स्त्री आपल्या पतीला सोडून दुसऱ्या पुरुषाकडे जाते हे फक्त तिचे नुकसान करते. असे केल्याने नरकात जावे लागते. त्यावर ती दुष्ट बायको म्हणते, नरकात तर तुला जावे लागेल, कारण तू काही धंदा करत नाहीस. तू भीक मागून खातोस आणि मलाही तेच खायला घालतोस. जो पती आपल्या पत्नीला दुःखी आणि असंतुष्ट ठेवतो तो नरकात जातो आणि तुझे घर नरकाच्या शिक्षेपेक्षा काही कमी नाही आहे. यापेक्षा माझ्यासाठी नरकात जाणे खूप चांगले ठरेल. घाणेरड्या प्रकारे अपमान केला. श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, स्त्री आपल्या पतीचा अनादर करते तिच्या भाग्यात ती अपयश ठरते आणि ती चांगल्या प्रकारे राहत नाही. ती म्हणाले, त्या घाणेरड्या स्त्रीसोबत पुढे काय होते या कथेतून जाणून घेऊया. त्यामुळे शेवटपर्यंत ऐकत राहा. एके दिवशी ती दुष्ट स्त्री जंगलात जाते आणि ती त्या शोधत राहते. एका झाडाखाली उभी राहिली. ती वासनेने भरलेली होती. ती एका सुंदर वासनांध पुरुषाची वाट पाहत होती, परंतु बराच वेळ झाला तरी त्या ठिकाणी कोणी येत नसे.
अत्यंत चिंताग्रस्त होऊन ती आपल्या प्रियकराच्या शोधात इकडे तिकडे पाहू लागली. त्या दिवशी तिचे प्रयत्न व्यर्थ गेले. ती तिथे उभी राहून निरनिराळ्या गोष्टी बोलू लागली. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.